पुणे बेंगलोर हायवेवरून शिरवळच्या हद्दीत आपल्याला तेराव्या शतकातील यादवकालीन घडीव दगडातील पानपोई बघायला मिळते. जवळजवळ आठशे वर्षे जुनी अशी ही वास्तू आज देखील इतिहासाची साक्ष देत तग धरून उभी आहे. ही वास्तू किती पुरातन असावी याबद्दल कुठलीही नोंद आपल्याला ऐतिहासिक पुराव्यात बघायला मिळत नाहीत. पण एकंदरीत या वास्तूच्या बांधकामावरून ही वास्तू तेराव्या शतकातली असावी असं सांगण्यात येतं. आत आल्यावर दोन दगडी रांजण जमिनीला समतोल ठेवण्यात आले आहेत. या पानपोईचं बांधकाम जर बघितलं तर समोर दोन दगडी खांबांचा सभामंडप आहे. या सभामंडपाचे छताचे दगड आता कोसळलेले आहेत. या पानपोईच्या बांधकामासाठी वापरण्यात आलेले दगड बाहेरून ओबडधोबड असले तरी आतून ते आखीव रेखीव आहेत. हे जे सर्व बांधकाम आहे ते सुशक सांधा पद्धतीचा वापर करून उभारण्यात आले आहे. या पद्धतीचा वापर करून एकावर एक दगड रचून ही वास्तू निर्माण करण्यात आली आहे. त्यामुळे या बांधकामातला एक जरी दगड निसटला तरी सारं बांधकाम कोसळू शकतं. पूर्वीच्या काळी वाटसरूंचे तहान भागवण्यासाठी ही पानपोई उभारण्यात आली असावी.